बोलायचं नसतं, डायरेक्ट ऍक्शन घ्यायची असते. भारत पाक युद्धावर sharad pawar यांची प्रतिक्रिया. भारत आणि pakistan संदर्भात आंतरराष्ट्रीय पातळीवरून दोन्ही देशांना शांतता बाळगण्याचं आवाहन केलं जात आहे. यावरती माजी केंद्रीय मंत्री sharad pawar यांच्या यांना बारामतीमध्ये प्रश्न विचारला असता यावर त्यांनी प्रतिक्रिया दिली आहे. यावेळी ते म्हणाले, बोलायचं नसतं तर ऍक्शन घ्यायची असते.
वाटतंय तुम्हाला साहेब बोलतात? साहेब बोलता वाटतंय तुम्हाला? आपण ते बरोबर.
चिंता मोफत मिळाली त्याच्यामुळे काही काही अधिकाऱ्यांना ते सगळे
नाही मिळाली. देवळगाववाले भेटली ना. हो, चालेल. तेवढं आपण शेतकऱ्याची अपेक्षा.
हो.
सहज भेटायला प्रश्न विचारा की प्रश्न.
साहेब, आंतरराष्ट्रीय अ, पातळीवरून युद्धासंदर्भात शांततेचं आवाहन केलं जातं.
साहेब.
हं. त्याच्यात बोलायचं नसतं, न बोलता ॲक्शन घ्यायची असते. हं.
Loknayak news.